श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला तर अगाध आहे हे प्रत्येक भक्तांना माहीत आहे. ज्या भक्ताने स्वामींची सेवा करायला सुरुवात केलेली आहे तो प्रत्येक भक्त हा स्वामींचाच झालेला आहे. कारण स्वामींची सेवा करत असताना मनापासून आणि मनोभावे केलेली सेवा मग ती कितीही थोडी असो किंवा जास्त असो, ज्या पद्धतीने ज्या भक्ताला जमेल त्या पद्धतीने स्वामींची केलेली सेवा ही नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि स्वामी त्या प्रत्येक भक्तांना तारून देखील नेत असतात. पावलोपावली स्वामी अनुभव देखील सुंदर सुंदर देत असतात. स्वामींची भक्ती करत असताना जेवढा भक्त मनापासून आणि साध्या भोळ्या मनाने भक्ती करतो त्याची भक्ती ही सर्वात प्रथम स्वामींजवळ पोहोचत असते. मग त्या भक्ताने कितीही थोडी भक्ती केली असेल तरी देखील हरकत नाही, तेव्हा स्वामी त्या भक्तांना अनुभव सुंदर सुंदर देतात. आजचा अनुभव देखील तेवढाच सुंदर आहे आणि आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या अहिल्यानगर येथील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला खूप सुंदर असा स्वामींचा अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा, स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा हा, अनुभव शेअर करायचा आहे.
नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव नका.
जिल्हा तालुका काय सांगायचंय का?
तालुका पारनेर तालुका आहे.
हा हा. आणि जिल्हा?
जिल्हा नगर.
अहमदनगर.
अहिल्या. हा.
अहिल्यानगर का?
हा हा.
बरं बरं. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
स्वामींच्या सेवेत आहे ना बरेच दिवस झाले, म्हणजे 5-6 वर्ष झाले असतील.
अरे वा. हा.
हा, असंच मुलीबद्दल म्हणजे जरा म्हणजे मुलीचं कसं असं म्हणजे लग्न करायचं होतं.
हा हा.
आणि मग आम्ही स्थळ पाहत होतो.
हा हा.
तर ती म्हणायची नाही मला नाही करायचं लग्न, आताच नाही करायचं, हे नाही करायचं.
हा हा. हम्म हम्म.
असं असं करता करता मग असंच म्हणजे हे झालं, म्हणजे नकार देत होते ना ती.
हा हा हा. म्हणजे तयार नव्हती लग्नाला.
हा.
हा.
आणि मग तिथून पुढं मग असंच म्हणजे मग थोडं आम्हाला समजलं की बाहेर म्हणजे मुलीचं हे
हम्म हम्म हम्म.
म्हणून ती नकार देत नाही.
हा हा.
आणि मग तिथून पुढं मग आम्ही जमवलं लग्न, म्हणजे आमच्या नात्यातच जमवलं.
हम्म. हम्म.
मुलगा पण इंजिनियर आहे.
अरे वा! हां.
हा, आणि मग ते चांगलं झालं तसं काय आता म्हणजे व्यवस्थित आहे. मग तो एक अनुभव अगोदर आला मला.
हं. हां, हां. तसं आई-वडील मुलांचं चांगलंच बघतात ना हो ताई.
आणि मग हा, तो अनुभव कसा आला, मी फक्त म्हणजे स्वामी समर्थ म्हणजे याच्यात फक्त मोबाईलवर आपले अनुभव पाहत होते अगोदर.
हां. हां. हां.
मग अनुभव पाहता पाहता मग मला ती आवड लागत गेली.
हां, हां.
मग हे मुलीचा अनुभव आला ना, मग तिथं म्हणजे असं म्हणजे वाया आपण आपल्या मनाने केलं, व्यवस्थित राहिली, हे झालं, मग आपल्याला ते एक अनुभव आला.
हां. हां, हां. म्हणजे मग त्यावेळेस तुम्ही लग्न जमवल्यानंतर ती तयार झाली का लग्नाला?
पहिल्या पहिल्या वेळेस नव्हती होत, पण नंतर मग झाली.
हं.
मग ही स्वामींचीच कृपा म्हणायचं.
हां, स्वामींना काय प्रार्थना केली होती का? काय सेवा केली होती?
नाही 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 नाही, काहीच नाही, फक्त तारक मंत्र लावायचे दररोज आपलं सकाळ संध्याकाळ घरामध्ये मोबाईलवरच तारक मंत्र लावायचे.
हां, हां. हां, हां, हां. ती ऐकायची का?
हा हा, ती ऐकायची.
हं, हं. त्याने तिचं मन परिवर्तित झालं.
हा हा, आणि मग तिथून पुढं मग हे टेन्शनमुळं आमचे मिस्टर पण खूप दारू प्यायचे.
अरे बापरे!
हा, आणि मग दारू प्यायचे, काहीतरी हाज्या घरात व्हायचा.
हां. हं.
मग तिथून पुढं मग ते पण आता त्यांची पण दारू सुटली फार, म्हणजे हा बंदच झाले.
अरे वाह! पूर्ण?
हा, पूर्णच बंद झाले.
हं, हं, हं.
मग हे आपण नामस्मरण करायचं, तारक मंत्र, घोरकष्ट मंत्र, हे फक्त म्हणजे आपलं मोबाईलला लावून ऐकत राहायचं.
हं. हां, हां. म्हणजे तुम्ही सेवा अशी स्वतःहून काहीच नाही केली, मोबाईलवरच काय असेल?
हा, आपलं मोबाईल तारक मंत्र म्हणते, तारक मंत्राचं करते आपलं हे फक्त म्हणजे हा तीर्थ
तीर्थ. तीर्थ मिस्टरांना प्याय दिलं होतं का?
नाही नाही, तीर्थ तीर्थ नाही, फक्त म्हणजे आपलं ना तारक मंत्र म्हणायचं.
हं.
स्वयंपाक करताना पण तारक मंत्र, थोडं असं म्हणजे हे करताना पण तारक मंत्र, रानात गेलं तरी तारक मंत्र.
हां, हां, हां. म्हणजे कंटिन्यू आपले तारक मंत्र चालूच होतं.
हा, आणि सेवा गुरुदत्त म्हणजे असं स्वामी समर्थ असं नामस्मरण करीत राहायचं.
हां, हां.
गुरुदेव स्वामी देवाय नमः असं म्हणजे म्हणत राहायचं एवढंच.
हां, हां, हां.
दुसरी दुसरी अजूनपर्यंत काहीच नाही सेवा केली.
हं, हं.
आणि त्यानंतर मग घरात सगळं सुरळीत चाललं, टेन्शन म्हणजे असं टेन्शन मुक्त झाले.
अरे वाह! बरं झालं.
हा, आणि आता किती 8 दिवस झाले असन, आमची गाई एक, गाईला ना वेळच्या आधीच तिचे सगळं पाठीपासून मानापर्यंत सूज होती.
हं. हं. अरे बापरे! का तुम्ही फिरायला तिला गायला घेऊन फिरवत नव्हता का?
हा, फिरवत होतो, पण आता उन्हाळा दिवस होता ना, मग गाभण असल्यामुळं मग तिला घरीच ठेवायचं ना.
हां, हां. हां, हां.
आणि उन्हाचा त्रास होऊस तर म्हणलं नको जायला, पूर्ण सुजली होती.
हां.
मग असा विचार यायचा, गायला इकावं का काय, इकावं का काय.
मग डॉक्टरांना दाखवलं होतं का तुम्ही?
पण हा, डॉक्टर म्हणले विकून टाका, तिच्या पोटात लोखंड आहे हे.
अरे देवा!
हा, आणि मग मी काय करायची, मी असं स्वामींचे स्वामी, मी म्हणायची स्वामी तुमची गाई आहे, ही मला फक्त तुम्ही पाळायला दिलेली आहे, तुम्हाला कसं कसं करायची तसं करा.
हां.
आणि त्याच्या अगोदर मग 2 महिने झाले ना, त्याच्या अगोदर एक गाई म्हणजे अशी मेली होती ना, मग माझं जीव लई म्हणजे धाक दुखायचा.
हां, हां.
2-3 महिन्यात असं गायांचं नुकसान व्हायचं म्हणल्यावर.
हो ना, हो ना.
मी काय करायची, गाईला तारक मंत्राचं तीर्थ बनवायची, ते द्यायची, गाईच्या अंगारा लावायची, सगळं म्हणजे त्यांचं हे करीत राहायची.
हां, हां.
आणि मग ती 4-8 दिवस झालं ती सुज पूर्णपणे वसरली.
अरे वाह!
आणि हा गळ्यात
तारक मंत्र किती वेळा म्हणायचा तुम्ही का आपलं मोबाईलवरच लावून दिलेलं?
नाही नाही, तारक मंत्र 5-6 वेळा, 5 वेळा म्हणायची.
हां.
आणि नामस्मरण एक माळीचं जप करायचं आणि ते तीर्थ पाजायचं.
म्हणजे ते बाटलीत पाण्यात ओतायचा का तिला प्यायला?
भुशात नाही, भुशात टाकायची आणि बादलीचं पण टाकायची थोडं थोडं आपलं पाण्याच्या आपल्या हंड्यात पण टाकणार आणि तिच्या पाण्यात थोडं थोडं टाकायचं आपलं.
हां. हां, हां, हां.
आणि भुशात टाकायची.
हां, हां.
हा, मग ते गाईचं एक अनुभव मी आज बरेच दिवसापासून चाललं होतं, अनुभव शेअर करायचा, करावा का नाही, करावा का नाही असं चाललं होतं.
हां, हां. मग किती दिवस तुम्ही सेवा केली गायची सूज वसरली किती दिवसात?
हा, ती 8 दिवसात वसरली.
अरे वाह!
हा, 8च दिवसात वसरली. आणि लई म्हणजे तिथं म्हणजे मी पहिली गाई गेलती ना, मग असं वाटायचं काईला काय होतंय काय नाही, लाखा लाखाची म्हणजे माणसाला वाटत ना चांगल्या गायांची, मग आपलं एक तर त्याच्यावरच पोट आहे आणि असं म्हणजे काय हानी झाल्यावर मग माणसाला किती वाईट वाटत ना.
हो, हो. हो ना, हो ना.
हा, आणि मग आता आता काहीच टेन्शन नाही, आता ती गाईचं पण व्यवस्थित झालं, सगळं झालं. म्हणलं ही स्वामींनीच मला म्हणजे आशीर्वाद दिला.
मग डॉक्टर काय म्हणाले नंतर ना गाय वसरल्यानंतर?
आणि डॉक्टर काय नाही म्हणले, जाऊ द्या म्हणले. आणि विकायची म्हणलं ना, व्यापारी लोक आले ना, 2 व्यापारी लोक आले तर ते ना हा अशी सूज बघून का ते लांबच पळायचे, ते म्हणायचे नाही नाही सूज वसरली का मग नाही, सूज वसरली हा, बोलतच नव्हते काही असे म्हणायचे.
हां. हां, हां. मग त्यावेळेस काय म्हणजे गाभण कितवा महिना होता तिला?
आणि तिला 9वा महिना होता, आता वेली ती 8 दिवसात. आणि मग ती वेल्यावर सुज पण सगळी वसारली, पण पूर्ण मानेपर्यंत थोडंच राहिलं होतं मानाला. डॉक्टर ते मोठा डॉक्टर आहे ना, ते म्हणले मानाला सूज आहे पूर्ण, जर तिचा भरोसा नाही म्हणले.
हां, हां.
हा, आणि मग मी काय करायची, हेच देवाचं म्हणजे फक्त स्वामींच्या सोडून द्यायची.
हां.
स्वामींना म्हणायची तुमची गाई तुमची आहे, याला फक्त तुम्ही पाळायला दिलेली आहे म्हणलं, की तुम्हाला कसं ठेवायची काय करायची तुमच्या हातात आहे.
हं. हां, हां.
मग तिथून पुढं, हा तिथून पुढं मग ती सूजच म्हणजे कमी कमीच होत गेली.
हो ना, हो ना. अरे वाह!
हा
मग पूर्ण आता चांगली गाय आहे ना ती?
हा, आता चांगली झाली, आता काय नाही.
हां, हां, हां. बरं झालं.
आणि त्याच्या आधी ते मुलीचं हे चाललं होतं ना, तेव्हा स्वामी पण असे स्वप्नात आले, असे 4-4:30 वाजता, घाबरून, हा पहाटे म्हणायचे घाबरू नको, तू कशाला काळजी करतीस, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तुझं कल्याण होईल असं म्हणले.
हं. पहाटे. हं. अरे वाह!
आणि हा, आणि मग मला जागच आली, तू कशाला काळजी करते, तुझं कल्याण होईल, घाबरू नको.
<chuckles> हां.
आणि मग मी म्हणलं बाई कोण आलंय काय आहे, कोण कसं काय स्वप्न पडलं, पण मला तेव्हा काही कळलंच नाही.
हां, हां, हां.
आणि पण मग आता प्रचिती आली ना, स्वामीच माझ्या स्वप्नात आले, सगळं काही ठीक झालं, चांगलं झालं.
अरे वाह!
हा
खूप छान अनुभव दिले स्वामींनी ताई तुम्हाला. आता काय काय करता सेवा का ती पहिली आहे त्या पद्धतीने चालू आहे?
हा, तेवढीच आपली तारक मंत्र आणि असे नामस्मरण.
हं, हं, हं. नाही, खूप खूप छान सेवा पण आहे आणि स्वामींची म्हणजे कसं की मनापासून सेवा करणं गरजेचं असतं.
हा
आता बघा तुमच्या गाईला जीवनदान मिळालं. खूप छान झालं.
हा ना. आणि मुलीचं आता सगळं व्यवस्थित झालं, तिचं काय टेन्शन नाही. म्हणजे तिचे मिस्टर पण इंजिनियर आहे, ती पण तिचे भरतीचं करती, पोलीस भरतीचं सगळं म्हणजे व्यवस्थित आहे.
हां, हां. हां, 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 हां.
आणि यांची पण दारू, इतके दारू प्यायचे ना प्रमाणाच्या बाहेर, खूप दारू प्यायचे. आणि घरात थोडं जरी आपण काही बोललं ना तरी हा जेवायचा, पण मग ती दारू पण सुटली, म्हणजे आता समाधानी आहे.
हं. हं, हं, हं. बघा स्वामी घरी आले की असे सुंदर अनुभव देतात स्वामी.
हा हा ना, स्वामींच्या म्हणजे सेवेत आल्यापासूनच खूप चांगलं झालं.
हो ना. हो ना, हो ना. ज्या घरात स्वामींची सेवा केली जाते ना, त्या घरातल्या संपूर्ण अडचणीच दूर होऊन टाकतात, करून टाकतात स्वामी.
हा हा हा
खूप छान अनुभव ताई दिले स्वामींनी तुम्हाला. मी शेअर करते.
हा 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 हा
चला, श्री स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर आणि खूप गोड होता. जिथे भोळ्या मनाने स्वामींवर मनापासून श्रद्धेने विश्वासाने सेवा केली जाते ना, तिथे स्वामी अशक्यही शक्य करत असतात. कारण स्वामी नेहमीच आपल्या भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तो स्वामींचा भक्त असो किंवा नसो, प्रत्येकाला स्वामींचा हा शब्द असतो. मग तुम्हीच विचार करा की एखादा भक्ताने जर स्वामींवर एवढा विश्वास दाखवला आणि मनापासून जर स्वामींना सर्वस्व मानले तर स्वामी त्या भक्तासाठी खूप काही करायला तयार असतात. म्हणजे जे नशिबात नाही ते सुद्धा स्वामी आपल्या भक्तांना देऊन टाकत असतात. स्वामींसाठी तसं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की स्वामींसाठी अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. स्वामी प्रत्येक गोष्ट शक्य ही नेहमीच करत असतात आणि नेहमी विश्वास जिंकत असतो, कारण तेवढाच भक्तांचा स्वामींवर विश्वास देखील असतो आणि त्या विश्वासाने स्वामी आपल्या भक्तांसाठी नेहमी चमत्कार करत असतात. स्वामी नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला अजिबात सुद्धा आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे की मला चमत्कार हे करावेच लागतात. तर खरोखर या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अजून अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्यासारखे खूप लोकांचे अनेक प्रॉब्लेम देखील असतात. कदाचित तुमच्या अनुभवातून एखाद्याला मार्ग देखील भेटत असतो किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य मात्र तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि आपल्याला प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी, कारण तुम्हा सर्वांना माहीत आहे या जगामध्ये कोणी कोणाचं नाही, प्रत्येक वेळी कधी कोणी कोणाला धोका देईल हे सांगता येत नाही आणि त्याच्यासाठी स्वामी शक्ती ही पाठीशी असायला हवी. तेव्हाच प्रत्येक लोकांची ओळख ही नक्कीच होत असते आणि यासाठीच प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झाली पाहिजे आणि यासाठी तुम्हाला आलेला स्वामींनी दिलेला अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, पुढील कार्य हे तुमचे आहे. मग आशा करते की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्कीच तुम्ही शेअर कराल. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. स्वामींची सेवा करत असताना सर्वोच्च सेवा ही प्रत्येक आहेच, परंतु त्याचबरोबर नामस्मरणासाठी कोणत्याही वेळेची, काळेची कोणत्याही अट नाही. तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. कारण हे जीवन हे धकाधकीच आहे, धावपळीच आहे. प्रत्येकालाच वेळ आहे असं नाही, परंतु ज्यांना वेळ नाही त्यांनी नामस्मरण मात्र सदैव चालू ठेवायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.